आता आळेगावचा त्या ठिकाणी उमेदवार राष्ट्रवादीच्या गटातून, तुतारीच्या शरद पवार गटाकडून विजू सरांचं नाव देखील पुढे येत.
नक्की स्पष्ट झालंय का?
नाही नाही, नाव पुढे येत आहे. ते इच्छुकांच्या संख्येत आहेत. अजून तिकीट डिक्लेअर झालेलं नाही, परंतु इच्छुक आहेत.
नाही, नक्की कोणत्या पक्षाकडनं, म्हणजे आपल्याकडनं कळालं तुम्हाला बरोबर.
आता त्या गटाकडे आहे, परंतु ते अतुल शेठ या अतुल शेठ बेनके यांच्या संपर्कात देखील आहेत.
अच्छा अच्छा.
कशा पद्धतीने रणनीती आहे की काय तुमचा संपर्क झालाय का?
नाही, ते भेटत असतात आणि एक हे ते कार्यकर्ता म्हणून, एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून त्यांची चळवळ सातत्याने कामकाज कुठं ना कुठं चालू असतं आणि त्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या पक्षाकडं त्यांच्या तिकीट मागणं किंवा त्यांच्या जे महत्वाकांक्षा आहे त्यासाठी त्यांनी पुढाकार घेणं हे नक्कीच त्यांच्या दृष्टीने ते त्यांचं काम करतायत आणि त्यांना नक्कीच आमच्याकडनं मनपूर्वक शुभेच्छा असणार आहेत.
तेव्हा आता गावच्या वतीनं जर एक उमेदवार दिला तर ते मदत मला करतील अशी देखील त्यांची भावना आहे.
गाव हा फॅक्टर जो असतो, हा गाव हा फॅक्टर या निवडणुकीला फारसा उपयोगी नसतो. कारण जसं आपण समजा मी XYZ एका गावाचा मी विचार केला तर दुसरी लोक दुसऱ्या गावाचा, ज्या गावाचा अपोजिट गाव, जे अपोजिट म्हणण्यापेक्षा जे लगतचं गाव आहे ते तिकडचा विचार करणार.
बरोबर.
हा फॅक्टर याच्यामध्ये फारसा चालत नाही. थोडंसं याच्यामध्ये तिकिटामध्ये जर काही 19-20 झालं तर थोडा स्थानिक आणि हे थोडंसं हे होऊ शकतं, परंतु एवढा त्याचा इफेक्ट पडतो असं मला वाटत नाही.
काय विजू सरांना शुभेच्छा की सल्ला?
नाही, शुभेच्छा दिलेल्या आहेत. सल्ला देण्यात कमी ते त्यांच्यात मोठा नाहीये, पण त्यांना शुभेच्छा नक्कीच आहेत.
तुम्ही म्हणता शिवसेनेची ताकद मोठी आहे. आता विजू सर जर तिकीट डिक्लेअर झालं, काय विरोधात भूमिका असणार की काही?
नाही, शेवटी पक्षाचं काम आम्हाला करणंच आहे ना, शेवटी पक्षाचं काम करणंच आहे.
म्हणजे पक्षनिष्ठ उमेदवार तुम्ही जो फडकवण्याचा निर्णय केलाय तो 100% ठाम असणार.
हो, 100% ठाम राहावंच लागणार.